शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात मान्सून पुन्हा एकदा रौद्र रूप धारण करण्याच्या तयारीत आहे आणि पुढचे 48 तास अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. विदर्भावर अतिवृष्टीचं संकट घोंगावत असून अनेक जिल्ह्यांना हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केला आहे. आज 24 जुलै सायंकाळचे 6:15 वाजले आहेत. आज रात्रीपासून राज्यात विशेषतः उद्या पावसाची स्थिती कशी असेल याची अत्यंत महत्त्वाची आणि सविस्तर माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या 24 तासात राज्यात पावसाने काय स्थिती निर्माण केली यावर एक नजर टाकूया. गेल्या 24 तासात विदर्भाने पावसाचा जोरदार तडाखा अनुभवला. विशेषतः पूर्व विदर्भात पावसाने अक्षरशः रौद्र रूप धारण केलं होतं. गडचिरोलीच्या एका ठिकाणी अतिवृष्टी झाली तर चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार आणि काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाने हजेरी लावली. पश्चिम विदर्भात मात्र पावसाचा जोर तुलनेने कमी होता. मराठवाड्याच्या दक्षिण भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरी बरसल्या. दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस झाला, ज्यात सोलापूरच्या पूर्वेकडील भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला दिसला. कोकण किनारपट्टीचा विचार केल्यास रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा तसेच सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही मुसळधार सरी कोसळल्या. मुंबई, ठाणे आणि पालघरच्या परिसरात मध्यम ते जोरदार सरी होत्या. मात्र खानदेश पट्टा आणि मराठवाड्याच्या उत्तर भागात काल पावसाचा जोर कमी होता. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या अपडेटकडे. हा पावसाचा जोर अचानक का वाढतोय, यामागे नेमकं कारण काय आहे? तर बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र वेगाने सक्रिय झालं आहे. उद्यापर्यंत हे क्षेत्र अधिक तीव्र होऊन तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित होईल. याचाच परिणाम म्हणून एक कमी दाबाचा पट्टा थेट विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रापर्यंत विस्तारलेला दिसेल. यामुळे वाऱ्यांची दिशा बदलेल आणि समुद्रावरून मोठ्या प्रमाणात बाष्प खेचले जाऊन पावसाचा जोर प्रचंड वाढेल. विशेष करून विदर्भामध्ये उद्यापासून पावसात मोठी वाढ होईल आणि येत्या शनिवार रविवारी अनेक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता असून नागरिकांनी आणि प्रशासनाने अत्यंत सावध राहण्याची गरज आहे. सध्याची स्थिती काय आहे? विदर्भाच्या पूर्वेकडील भागांमध्ये पावसासाठी पोषक वातावरण असून पाऊस बऱ्यापैकी सक्रिय आहे. सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार जळगावच्या आसपास विशेषतः चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, चोपडा, यावल आणि रावेरच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. त्यामुळे येथे लवकरच पाऊस येण्याची शक्यता आहे. जालना आणि सिंदखेड राजाकडेही हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर आज रात्री अधूनमधून मध्यम सरी पाहायला मिळतील. आज रात्रीचा सविस्तर अंदाज. आज रात्री भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावतीच्या उत्तर भागात पावसाचा जोर कायम राहील. तसेच धुळे आणि नंदुरबारच्या उत्तरेकडील शिरपूर, शहादा या तालुक्यांमध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळतील.
उद्याचा सविस्तर आणि महत्त्वाचा अंदाज 25 जुलै. उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. पश्चिम विदर्भात म्हणजेच अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिममध्ये मध्यम ते काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह किंवा त्याच्याशिवाय मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगरचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेडमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. कोकणातील सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा तसेच सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही मुसळधार सरी कोसळल्या. मुंबई, ठाणे आणि पालघरच्या परिसरात मध्यम ते जोरदार सरी होत्या. मात्र खानदेशपट्टा आणि मराठवाड्याच्या उत्तर भागात काल पावसाचा जोर कमी होता. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या आणि धोक्याच्या सूचनेकडे. हवामान विभागाचा इशारा 25 जुलै. रेड अलर्ट, अतिवृष्टीचा इशारा. पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा म्हणजे 200 मिलीमीटरपेक्षा जास्तचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच कोकणातील रायगड, रत्नागिरी, पुणे घाट आणि सिंधुदुर्ग घाटातही रेड अलर्ट आहे. या भागातील नागरिकांनी अत्यंत आवश्यक काम असल्याशिवाय घराबाहेर पडू नये. ऑरेंज अलर्ट, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा. नागपूर आणि वर्धा जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच मुंबई शहर, उपनगर, ठाणे, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग येथेही ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. येलो अलर्ट म्हणजेच मुसळधार पावसाचा इशारा. अमरावती, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, परभणी, सातारा आणि कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. हा पावसाचा जोर उद्या आणि परवापर्यंत म्हणजे शनिवारपर्यंत कायम राहील. त्यानंतर रविवारपासून हळूहळू पाऊस उघडण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर काही काळ खंडही पडू शकतो, ज्याचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवू. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.